आरगेत श्री गणेश कलेक्शनचा उद्घाटन सोहळा डॉक्टर जितेश कदम व सुशांत खाडे यांची उपस्थिती. मिरज पूर्व भागातील आरग येथे घटस्थापनेच्या शुभमुहूर्तावर नव्याने सुरू करण्यात आलेल्या श्री गणेश कलेक्शन या फर्मचा उद्घाटन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. युवा नेते जितेश कदम व सुशांत खाडे यांच्या हस्ते फीत कापून नूतन वास्तूचा शुभारंभ करण्यात आला.
यावेळी राजवर्धन पाटील व गजानन पाटील यांनी मान्यवरांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. नवरात्र उत्सवानिमित्त 8 रंगांच्या साड्यावर 9वी एक साडी फ्री, 5000 रुपयांच्या पुढील खरेदीवर ट्रॅव्हल बॅग फ्री, 3000च्या खरेदीवर सिंगल ब्लँकेट फ्री आणि प्रत्येक खरेदीवर आकर्षक भेटवस्तू ग्राहकांना देण्यात येणार आहेत. घटस्थापनेच्या शुभमुहूर्तावर खास लग्न बस्ता व आहेरसाठी होलसेल दालन श्री गणेश कलेक्शनच्या माध्यमातून ग्राहकांसाठी सुरू करण्यात आलंय.
गणेश या कपड्याच्या स्टोअरचं आज काहीच वेळापूर्वी उद्घाटन त्या ठिकाणी झालेलं आहे. आरग या ठिकाणी एक भव्य दालन कपड्यांचं त्या ठिकाणी उभं राहतं, याचा मनापासून आनंद आहे. आजकालच्या काळामध्ये लोकांना सुखसोयी ह्याच्याबरोबर सुविधा सुद्धा आता चांगल्या प्रमाणात उपलब्ध असाव्या लागतात. हाच विचार करून राजवर्धन पाटील, त्यांचे बंधू गजानन पाटील यांनी एक चांगली भूमिका घेऊन ह्या श्री गणेशा स्टोअरचा श्री गणेशा केलेला आहे. आणि खरं तर ह्या स्टोअरचं उद्घाटन मगाशी सुशांत दादा, आम्ही सर्वजण, आमचे उमेश दादा असतील, ते संभाजीराजे असतील, समर कागवाडे असतील, आमचे प्रशांत असतील, इथली सर्व स्थानिक आमचे अध्यक्ष असतील, ही सगळी मंडळी इथं होती. खरं तर ही काळाची गरज झालेली आहे की आता लोकांना ह्या सगळ्या सुविधा आपल्या परिसरामध्ये उपलब्ध पाहिजेत, ही एक लोकांमध्ये मागणी आहे. आणि ह्याचा विचार करून जवळपास 4000 स्क्वेअर फीटचं दुकान त्यांनी उभं केलंय. त्यामध्ये लहानापासून ते मोठ्यापर्यंत सगळ्यांना त्या ठिकाणी कपडे चांगल्या पद्धतीचे मिळतील अशी त्यांनी व्यवस्था केलेली आहे. महिलांसाठी एक वेगळी साडी आणि त्या सगळ्या ह्याची व्यवस्था केलेली आहे. आणि लग्न बस्ता किंवा इतरही गोष्टी ह्याच्यामध्ये सुद्धा त्यांनी एक चांगलं दालन उभं केलेलं आहे. ह्याचा मी मनापासून त्यांना मी शुभेच्छा देतो, धन्यवाद देतो. खरं तर आता मिरज तालुक्यामध्ये हा जो पूर्व भाग आहे, त्या पूर्व भागामध्ये हा बेडगचा रोड जर पकडला ते पार सलगरपर्यंत हा सगळा शॉपिंग बेल्ट हा जिल्ह्यामधला तयार झालेला आहे. आणि यामध्ये जसं सलगरमध्ये काही दालनं झाली, त्यांनी परत त्यांची व्याप्ती वाढवली. मी हीच अपेक्षा व्यक्त करतो, ते खरं तर ह्या क्षेत्रामध्ये नाही आहेत, ते कृषी क्षेत्रामधून आता ह्या क्षेत्रात आलेले आहेत. पण या क्षेत्रामध्ये सुद्धा त्यांनी फ्रँचायझ सिस्टीममध्ये जावं. येणाऱ्या काळामध्ये ह्या बिझनेसच्या, ह्या श्री गणेश या स्टोअरच्या अनेक शाखा आपल्या या तालुक्यामध्ये आणि जिल्ह्यामध्ये सुद्धा व्हाव्यात ही अपेक्षा व्यक्त करतो. आणि हा व्यवसाय त्यांचा भरभराटीस येवो खरं तर नवरात्रीच्या पहिल्या दिवशी त्यांनी एका चांगला मुहूर्त बघून ही सुरुवात केलेली आहे. येणारा काळ हा निश्चितपणे त्यांना चांगला येईल ही अपेक्षा व्यक्त करून मी त्यांना आमच्या सर्वांच्या वतीने त्या ठिकाणी शुभेच्छा देतो. आलेले भरपूर जण आहेत, त्या सगळ्यांच्या वतीने त्यांच्या या दुकानाला आमच्या सदिच्छा आणि शुभेच्छा.
आरग इथे श्री गणेश कलेक्शन इथे जितेश भाई आलेले आहेत आणि आपले मालक राजवर्धन पाटील आहेत, गजानन पाटील आहेत, आपले बेडगचे सरपंच उमेश दादा आहेत, महेश दादा आहेत, बाकी इतर सगळे कार्यकर्ते, मित्रमंडळी, आम्ही सगळ्यांतर्फे मी सगळ्यांना जे ओनर आहेत त्यांना मी ह्या कलेक्शन बाबतीत बघितलं, आम्ही मोठे मोठे कलेक्शन्स, <coughs> मोठे मोठे ब्रँड्स आहेत त्यांच्याकडं आणि सगळ्यांनी व्हिजिट करावी आणि मी यांना माझ्या परिवाराकडनं शुभेच्छा देतो आणि थांबतो.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.